मला शिकायचंय, खूप मोठं व्हायचंय, पण घरच्यांनी माझं लग्न ठरवलंय. हे शब्द आहेत हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील एका 10वीत शिकणाऱ्या 15 वर्षांच्या मुलीचे. बालविवाहाच्या बेडीत अडकण्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी या धाडसी मुलीनं जे पाऊल उचललंय ते आज संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक प्रेरणास्थान बनलंय. चला जाणून घेऊयात काय आहे ही संपूर्ण कहाणी. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका इथल्या एका छोट्या गावात राहणारी ही 15 वर्षांची मुलगी सध्या 10वीत शिकतेय. तिचं स्वप्न आहे उच्च शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहायचं. पण तिच्या स्वप्नांना सुरुंग लावत तिच्याच घरच्यांनी तिचा विवाह 25 वर्षीय तरुणासोबत निश्चित केला. आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यानं घरच्यांनी घाईघाईनं हा निर्णय घेतला. पण या मुलीनं मात्र आपल्या शिक्षणाच्या हक्कांसाठी लढण्याचा निर्णय घेतला. भारतीय कायद्यानुसार मुलीचं लग्नाचं वय किमान 18 आणि मुलाचं वय 21 वर्ष असणं बंधनकारक आहे. या वयापूर्वी केलेला विवाह बालविवाह ठरतो आणि कायद्यानं तो गुन्हा आहे. आपल्या मनाविरुद्ध होणाऱ्या या लग्नाला विरोध करण्यासाठी या मुलीनं अभूतपूर्व धाडस दाखवलं. तिनं थेट आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकांना गाठलं आणि एक पत्र दिलं. माझ्या मनाविरुद्ध माझं लग्न होतंय. माझं वय 15 आहे आणि माझ्या मनावर हे लग्न होत नाहीये, माझ्या घरच्यांच्या मनावर होतंय. मुलाचं वय 25 आहे. मला शाळा शिकायची इच्छा आहे, पण माझं लग्न 10 फेब्रुवारीला आहे आणि माझा सराव पेपर सुद्धा चालू आहेत. माझा चुलत भाऊ याच्या मनावर माझे मम्मी पप्पा लग्न करून द्यायलेत. त्या मुलाच्या घरच्यांनी पत्रिका काढल्या आणि माझ्या घरच्यांनीही, पण माझी लग्न करण्याची इच्छा नाही. मुलीची ही आर्त विनंती ऐकून मुख्याध्यापक सुद्धा क्षणभर स्तब्ध झाले. त्यांनी तात्काळ या प्रकरणाचं गांभीर्य ओळखलं आणि लगेचच ग्रामविकास अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. मुख्याध्यापकांनी दिलेल्या माहितीनुसार ग्रामपंचायत स्तरावर तातडीनं हालचाली सुरू झाल्या. बाल संरक्षण कक्ष, पोलीस प्रशासन आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणात लक्ष घातलं. त्यांनी मुलीच्या कुटुंबियांशी संपर्क साधला आणि त्यांचं समुपदेशन केलं. बालविवाहामुळे होणारे दुष्परिणाम, कायद्यानं तो कसा गुन्हा आहे आणि शिक्षणाचं महत्त्व त्यांना समजावून सांगितलं. विशेषतः मुलीच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होणारे गंभीर परिणाम त्यांना सांगण्यात आले. प्रशासनाच्या या तत्परतेमुळे आणि समुपदेशनामुळे मुलीचे पालक बालविवाह थांबवायला तयार झाले. विशेष म्हणजे प्रशासनानं या मुलीला सुरक्षित भविष्यासाठी एका संस्कारित बालगृहात दाखल केलंय, जिथं ती आपलं शिक्षण पूर्ण करू शकेल.
तालुक्यामधली एक मुली आहे, त्यांनी जे आहे त्यांचा बालविवाह होत होता. त्याच्यामध्ये जे आहे त्यांनी HMला पत्राद्वारे कळवलं की माझा बालविवाह होऊ लागलाय आणि मला पुढे शिकण्याची इच्छा आहे. आणि त्याच्यामध्ये HMनी चांगल्याप्रमाणे एक VCPCचं जे गठन होता ते VCPC करून घेतली आणि VCPC मध्ये सर्वांना असं सूचना करून दिलेला की भाई अशाप्रमाणे जे आहे ते मुलींची इच्छा आहे आणि तुम्ही जे जे आहे याच्यामध्ये काही करू शकत नाही. आणि मग आम्ही याच्यामध्ये जे आहे ते यशस्वीपणे एक बालविवाह थांबवण्याचा प्रकार करून घेतलाय.
हा फक्त मुलीचाच विजय नाहीये, तर शिक्षणाचा आणि तिच्या हक्कांचा विजय आहे. हिंगोली जिल्ह्यात असे अनेक बालविवाह रोखण्यात आले आहेत. 2022-23 मध्येही 31 बालविवाह रोखण्यात आले होते, ज्यात वसमत तालुक्याचाही समावेश आहे. हा बालविवाह रोखला जातोय, पण तरीही आज ग्रामीण भागातील गाव, वस्ती आणि तांड्यांवरील मुलींना योग्य मुलगा मिळाला की लग्न लावून दिलं जातंय आणि त्यामुळं अनेक मुलींचं शिक्षण घेण्याचं स्वप्न अधुरं राहतंय. ही घटना समाजासाठी एक महत्त्वाचा संदेश देते. मुलींवर बालविवाहासारखे अमानवी निर्णय लादले जात आहेत, शिक्षणापासून वंचित ठेवलं जात आहे. पण योग्य वेळी योग्य ठिकाणी धाडस दाखवल्यास असे बालविवाह रोखता येऊ शकतात. या धाडसी मुलीच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या गावात, परिसरात असे बालविवाह घडत असतील तर तुम्ही काय कराल? कमेंट नक्की करा आणि लक्षात ठेवा, बालविवाह हा एक गुन्हा आहे आणि तो रोखणं ही आपली सामूहिक जबाबदारी. Bureau report, Lokmat.com.